गेलेल्या सोमनाथ सूर्यवंशीला मारलं. देवेंद्र फडणवीस गप्प. देवेंद्र फडणवीस कुणाला भेटायला आले का? ना ते दलिताला भेटतात ना मराठ्यांना भेटतात. काय झालं आमच्या संतोष देशमुखच्या लेकराला येऊन? देवेंद्र फडणवीस, तुम्हाला लाज वाटते का? तुम्हाला लाज वाटते का बहुजनांची? हा प्रश्न मी विचारतोय. प्रोटोकॉल आडवा येतो का इगो आडवा येतो? आणि म्हणून हे माझा बाबासाहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आलाय. उभा राहा, हे उभा राहा, फोटो दाखवा. संतोष देशमुख एकटा नाही, संतोष देशमुख एकटा नाही, समग्र बाबासाहेबाची चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे. आमच्या अंजलीताई दमाने यांनी सांगितलं, हे अंजलीताई दमाने यांनी सांगितलं.